पुस्तक तुम्हाला तुमच्या घरी तुमच्या पत्त्यावर कुरिअरने मिळून जाईल. मित्रांनो, तुम्ही पोलीस भरती करत असाल, तलाठी भरती करत असाल, आरोग्य विभागाची परीक्षा देत असाल किंवा इतर कुठलीही स्पर्धा परीक्षा करत असाल तर तुमच्यासाठी आपण पुस्तक उपलब्ध करून दिलंय. आणि भारतामध्ये तुम्ही कुठेही राहत असाल तर तुम्हाला तुमच्या घरी तुमच्या पत्त्यावरती आम्ही पुस्तक पाठवून देऊ, तुम्हाला ते मिळूनही जाईल. मित्रांनो, अशा पद्धतीचं आपल्या पुस्तकाचं कव्हर पेज आहे. या पुस्तकामध्ये तुम्हाला तीन हजार वन लाईनर प्रश्न उत्तरासहित मिळणार आहेत. मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेमध्ये अलंकार या टॉपिकवरचे अवघड लेवलचे प्रश्न कसे विचारू शकतात याचा अंदाज घेऊन अलंकाराचे शंभरच्या वर प्रश्न तयार केलेले आहेत. त्याचबरोबर समास हा टॉपिक असेल, येणाऱ्या परीक्षेत समासावरती कसे प्रश्न विचारू शकतील याचा अंदाज घेऊन समासाचे शंभरच्या वर प्रश्न उत्तरासहित ऍड करून दिलेले आहेत. मित्रांनो, या पुस्तकामध्ये मराठी व्याकरणात सर्व विचारलेले जे काही टॉपिक्स आहेत त्या सर्व टॉपिकचे प्रत्येकी शंभरच्या वर प्रश्न वन लाईनर पद्धतीमध्ये उत्तरासहित आपण ऍड करून दिलेले आहेत. त्याचबरोबर मागील वर्षी जी पोलीस भरती झाली आहे त्या पोलीस भरतीमध्ये विचारलेले सर्व मराठी व्याकरणाचे वन लाईनर देखील या पुस्तकात टाकून दिलेले आहेत. मित्रांनो, वायजे पब्लिकेशन आपल्या पब्लिकेशन हे पुस्तक या ठिकाणी उपलब्ध करून दिलंय. या पुस्तकाची प्राइस आहे पाचशे रुपये. पण मित्रांनो, पहिल्या तीनशे विद्यार्थ्याला हे जे पुस्तक आहे फक्त तीनशे रुपयामध्ये भेटणार आहे. आणि मित्रांनो, हे पुस्तक तुम्हाला तुमच्या पत्त्यावरती या ठिकाणी येऊन जाईल, ते पण कुरिअरनं. मग आता हे पुस्तक मागवायचं कसं, तर मित्रांनो या ठिकाणी बघा, हा जो स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो एक अडुसष्ट तेहतीस, या नंबरवर तुम्हाला गुगल पेनं किंवा फोन पेनं तीनशे रुपयाचं पेमेंट पाठवायचंय आणि पेमेंट पाठवल्याचा जो स्क्रीनशॉट आहे याच नंबरच्या व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. तुमचं हे जे पुस्तक आहे तुम्हाला ताबडतोब कुरिअरनं पाठवून दिलं जाईल आणि पाठवल्याची पावती देखील तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर ताबडतोब त्या ठिकाणी मिळून जाईल. मित्रांनो, तीनशे विद्यार्थी झाल्याच्या नंतर या पुस्तकाची प्राइस पूर्ण तुम्हाला पाचशे रुपये लागणार आहे. त्यासाठी पटकन आत्ताच या नंबरला तीनशे रुपयाचं पेमेंट करून पेमेंटचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवा, तुम्हाला लगेच पुस्तक पाठवून दिलं जाईल.